मित्रांनो, अमावस्या खूप खास खास असते. या दिवशी काही उपाय केले तर आपल्याला धनलाभ होऊ शकतो आणि त्यातच जर ती अमावस्याच विशेष असेल तर विचारायलाच नको. तर अशीच विशेष अमावस्या आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आषाढ अमावस्या. तिला दीप अमावस्या आणि दिव्यांची अवस म्हणतात. या दिवशी जर एक उपाय तुम्ही केला तर धनलाभाचे योग जुळून येतील आणि तुमच्या घरात पैसा येईल. पण तुम्हाला करायचं काय सांगते ऐका. धनलाभाचे योग हवे असतील तर दीप अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात लाल रंगाच्या धाग्याने ज्योत बनवून गाईच्या तुपाचा दिवा लावावा. लक्षात घ्या, ती वात कापसाची असू नये, लाल रंगाच्या धाग्याची असावी. त्यानंतर त्या दिव्यात थोडं केशर घाला आणि तिथे बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करा. त्यानंतर रात्री वाहत्या पाण्यात पाच फुलं आणि पाच दिवे प्रवाहित करा. असे केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धनलाभाचे योग जुळून येतात. धन्यवाद.